नमस्कार मैत्रिणींनो, हा व्हिडिओ एका एक्झिबिशनमधला व्हिडिओ आहे. चटई कम बेड असा हा व्हिडिओ असणार आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर कंबरदुखी वगैरेचा त्रास असेल तर नक्कीच हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करू.
दादा, तुमचं नाव?
दिलीप आंबेडकर,
ओके, आणि तुमच्या ब्रँडचं नाव काय आहे?
वंश गार्डन.
ओके, तुमच्याकडे काय प्रोडक्ट आहेत दादा?
आपल्याकडे गवताच्या चटई आहेत, फोल्डिंग गवताच्या चटई आहेत.
ओके.
या अशा प्रकारे छोटं फोल्ड होतं हे.
ओके.
हे कुठेही प्रवासात गावी वगैरे घेऊन जाता, हलकं फुलकं आहे वजनाला तुम्हाला.
ओके.
कुठेही सिटीमध्ये ठेवता येतं, कपाटाच्या साईडला ठेवता येतं तुम्हाला.
म्हणजे प्युअर गवतापासून बनवलेलं आहे का?
हो, प्युअर गवत आहे हे. गवत सहा महिने पाण्यामध्ये भिजवलं जातं, सुकवून पॉलिश करून हाती बनवलं असतं, त्यामुळे वॉश करता येतं तुम्हाला.
ओके. ओके. ओके.
त्याला हे ओपन केलं तसं का ही चटाई बनते तुम्हाला याच्यामध्ये.
अच्छा, आपण कुठेही नेऊ शकतो आणि मस्तपैकी खूप सुंदर.
हो हो हो. हे तुम्हाला पाठ, मान, कमरेला वगैरे त्रास होत नाही. पूर्वी जसं आपण शेणाच्या जमिनीवरती झोपायचं तसं हे थंड राहतं.
बरोबर. ओके.
याला तुम्हाला वॉश करता येतं, तुम्हाला हँड वॉश करता येतं तुम्हाला या बाजूने सर्व.
खूपच सुंदर.
इथे गरमीमध्ये इथून वापरायचा, थंडीमध्ये इथून वापरू शकता. यामुळे तुम्हाला घाम वगैरे सुटत नाही.
खूप छान.
हा जो डॉक्टर फोम आहे हा पाणी सोक करत नाही, पाणी सोडून देतो तुम्हाला.
ओके.
त्यामुळे इझी वर्क करता येतं तुम्हाला, ते इझी सुकवलं जातं तुम्हाला.
ह्याच्यामध्ये हे कलर्स आहेत का आपल्याला?
हो, वेगवेगळे रंग आहेत याच्यामध्ये ही तुम्हाला याच्यामध्ये सतरा ते अठरा रंग आहे तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला याच्यामध्ये ते वेगवेगळ्या तुम्हाला साईज मध्ये मिळणार तुम्हाला याच्यामध्ये.
पॅटर्न्स? ओके. अच्छा.
याची जी साईज आहे ही तीन बाय सहाची साईज येते.
ओके.
याच्यामध्ये ह्या मोठ्या घेतल्या तर हे डबल बेडचं येते, हे तुम्हाला साडेपाच बाय साडेसहाची येते.
ओके.
त्याही पेक्षा मोठी हवी असेल तर हे ट्रिपल बेडची आहे. ह्या तुम्हाला सात बाय सहाची येते तुम्हाला.
अच्छा. अच्छा.
अशा या वेगवेगळ्या साईजेस आहेत. ह्या आसन आहे तुम्हाला पूजा पाठ करताना, ड्रायव्हिंग वगैरे सीट वरती ठेवताना तुम्हाला घाम वगैरे सुटतो, तो घाम वगैरे सुटत नाही पूजा पाठ करताना.
ओके. ओके, हे पण ह्याच्यापासूनच बनवले ना, गवताच्या ह्याच्यापासून?
हो, गवतापासून बनवलेलं आहे तुम्हाला.
खूपच सुंदर, मस्तच.
हे सगळं वॉशेबल बनवलं आहे तुम्हाला.
ओके.
त्यात नंतर हे तुमचे हे त्यात गवतातले हे साधे आसन आहेत तुम्हाला याच्यामध्ये.
अच्छा.
हे गादीवाले आहेत, हे विदाऊट गादीवाले येतात.
बघू शकता, गवताचे पण देखील आज खूप सुंदर.
हा रनर येतो तुम्हाला याच्यामध्ये. हे तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला डायरेक्ट असं पंक्तीसाठी वगैरे, जेवणाच्या पंक्तीसाठी वगैरे वापर करू शकता.
अच्छा, हे म्हणजे जेवणासाठी, बसण्यासाठी वगैरे.
हे हा साडेसहा फूट येतं हाईट तुम्हाला याच्यामध्ये.
खूपच सुंदर. हे पण प्युअर गवतापासूनच बनवलेलं आहे ना दादा?
गवत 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 आहे. हे जे आहे ना, हे पॉंडिचेरीला हे गवत बनतं, गोल्डन ग्रास बनतात.
ओके. ओके.
युट्यूबला वगैरे सर्च मारून त्याची माहिती घेऊ शकता तुम्ही याच्यामध्ये आहे सगळं.
खूपच सुंदर.
हे इथे आपल्या इथे कुठेच बनत नाही, फक्त पॉंडिचेरीमध्ये याची शेती असते पूर्ण.
ओके.
हा मोठा साईज आहे तुम्हाला. ही तुम्हाला याची जी हाईट आहे ही तुम्हाला साडेसहा फूट येते तुम्हाला. आणि ही लेंथ जी आहे याची तुमची अशी ही डबल बेड साठी येते तुम्हाला ह्याच्यामध्ये. म्हणजे कम्फर्टेबल हेल्दी माणसं असते तो दोन जण आरामात झोपू शकतात तुम्हाला याच्यामध्ये. हे कुठूनही तुम्हाला खराब होत नाही. नाही, हा कसा हा फोल्ड होण्यासाठी तुम्हाला इथे दिलेला आहे. हे कपडा स्टिचिंग केलेलं आहे तुम्हाला याच्यामध्ये असं तुम्हाला फोल्ड करण्यासाठी.
हा हा डबल बेडचा आहे. याच्यापेक्षा मोठा हवा असेल तर हा त्याच्यापेक्षाही मोठा येणार तुम्हाला. आहे तुम्हाला ही ओपन केली तर ही चढाई होणार तुम्हाला. दिसायलाही सुंदर छान दिसतं तुम्हाला. याच्यामध्ये काही तुम्हाला घरी सत्यनारायण वगैरे असेल त्यासाठी वापरता येतं, पूजापाठ करायला वापरता येतं. हे जेवणासाठी तुम्हाला असं आसन पंगत म्हणून वापर करू शकता तुम्ही. फोल्ड केलं की असं ही पंक्तीसाठी वगैरे वापरता येते तुम्हाला याच्यामध्ये. हो, प्युअर गवत आहे.
बनवलेलं आहे का?
हे गवत सहा महिने पाण्यामध्ये भिजवलं जातं, सुकवून पॉलिश करून हाती बनवलं असतं, त्यामुळे वॉश करता येतं तुम्हाला.
ओके. ओके. ओके.
त्याला हे ओपन केलं तसं का ही चटाई बनते तुम्हाला याच्यामध्ये.
अच्छा, आपण कुठेही नेऊ शकतो आणि मस्तपैकी खूप सुंदर.
हो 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 हे तुम्हाला पाठ, मान, कमरेला वगैरे त्रास होत नाही. पूर्वी जसं आपण शेणाच्या जमिनीवरती झोपायचो तसं हे थंड राहतं.
बरोबर. ओके.
याला तुम्हाला वॉश करता येतं, तुम्हाला हँड वॉश करता येतं तुम्हाला या बाजूने सर्व.
खूपच सुंदर.
इथे गरमीमध्ये इथून वापरायचा, थंडीमध्ये इथून वापर होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला घाम वगैरे सुटत नाही.
खूप छान.
हा जो डॉक्टर फोम आहे हा पाणी सोक करत नाही, पाणी सोडून देतो तुम्हाला.
ओके.
त्यामुळे इझी वर्क करता येतं तुम्हाला, ते इझी सुकवलं जातं तुम्हाला.
ह्याच्यामध्ये हे कलर्स आहेत का आपल्याला?
हो, वेगवेगळे रंग आहेत याच्यामध्ये ही तुम्हाला याच्यामध्ये सतरा ते अठरा रंग आहेत तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला याच्यामध्ये ते वेगवेगळ्या तुम्हाला साईज मध्ये मिळणार तुम्हाला याच्यामध्ये.
पॅटर्न्स? ओके. अच्छा.
याची जी साईज आहे ही तीन बाय सहाची साईज येते.
ओके.
याच्यापेक्षा ह्या मोठ्या घेतल्या तर हे डबल बेडचं येते. हे तुम्हाला साडेपाच बाय साडेसहाची येते.
ओके.
त्याही पेक्षा मोठी हवी असेल तर हे ट्रिपल बेडची आहे. ह्या तुम्हाला सात बाय सहाची येते तुम्हाला.
अच्छा. अच्छा.
अशा या वेगवेगळ्या साईजेस आहेत. किंवा ह्या आसन आहे तुम्हाला पूजा पाठ करताना, ड्रायव्हिंग वगैरे सीटवरती ठेवताना तुम्हाला घाम वगैरे सुटतो, तो घाम वगैरे सुटत नाही पूजा पाठ करताना.
ओके. ओके. हे पण ह्याच्यापासूनच बनवले ना, गवताच्या ह्याच्यापासून?
सत्यनारायण हो, गवतापासून बनवलेलं आहे तुम्हाला.
खूपच सुंदर, मस्तच.
हे सगळं वॉशेबल बनवलं आहे तुम्हाला.
ओके.
त्यात नंतर हे तुमचे हे त्यात गवतातले हे साधे आसन आहे तुम्हाला याच्यामध्ये.
अच्छा.
हे गादीवाले आहेत, हे विदाऊट गादीवाले येतात.
बघू शकता गवताचे पण देखील आज खूप सुंदर.
हा रनर येतो तुम्हाला याच्यामध्ये. हे तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला डायरेक्ट असं पंक्तीसाठी वगैरे, जेवणाच्या पंक्तीसाठी वगैरे वापर करू शकता.
अच्छा, हे म्हणजे जेवणासाठी, बसण्यासाठी वगैरे.
हे हा साडेसहा फूट इथं हाईट तुम्हाला याच्यामध्ये.
खूपच सुंदर. हे पण प्युअर गवतापासूनच बनवलेलं आहे ना दादा?
गवत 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 आहे. हे जे आहे ना हे पॉंडिचेरीला हे गवत बनतं, गोल्डन ग्रास बनतात.
ओके. ओके.
युट्यूबला वगैरे सर्च मारून त्याची माहिती घेऊ शकता तुम्ही याच्यामध्ये आहे सगळं.
खूपच सुंदर.
हे इथे आपल्या इथे कुठेच बनत नाही, फक्त पॉंडिचेरीमध्ये याची शेती असते पूर्ण.
ओके.